Bhadawad नजीक बापलेकीला कारने उडवले, दोन्ही जखमी. Navapur तालुक्यातील Bhadawad गावानजीक मोटरसायकल व कारचा अपघात. या अपघातात मोटरसायकलवर असलेले वडील आणि एका चिमुकलीला कार चालकाने उडवून फरार झाल्याची घटना आज दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल घेऊन विसरवाडीच्या दिशेने जात असताना मोटरसायकलीला एका पांढऱ्या रंगाच्या कारने त्याला उडवून कार चालक कार घेऊन फरार झालाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर मोटरसायकलवर असलेले बापलेक किरकोळ जखमी झालेत. तात्काळ दोघांना एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात मोटरसायकलीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याचे दिसून आले. Bureau report, Navapur Express News, Navapur.